पहिला रू आत्ताच जनलेली गाय. पहिला रू दोन दात वासरी, प्युअर HF वासरी दोन दात आत्ताच खाली झाली आहे. सकाळी सकाळी 7-7:30 वाजता खाली झाली आहे. प्युअर HF दोनच दात वासरी आहे. वासरी अतिशय गरीब, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. जाऊ दा, जाऊ दे पुढे. खाली कालवड आहे, जार व्यवस्थित पडलेला आहे. चल वळ माग. वासरी मोठी, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. बिगर आल्याची पिळायला 5-5.5 लिटर सकाळी शीप दिला आहे. राहू राहू दादा, बांध. वासरी दोनच दात आहे, एकदम गरीब. ते बांध. कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही.